आमच्या बाजूला. तर साडेसहाच्या दरम्यान मेडिकल डॉक्टर आले नव्हते. अनन्या झा म्हणून पेशंट आले. तर साडेसहा चाळीसपर्यंत आमचे सर आले. त्यानंतर सरांनी एम आर कॉल घेतला. तर पेशंटला सरांनी थांबवायला सांगितलं मला. तर मी त्या पेशंटला थांबा बोलली, आतमध्ये सर बोलतायत म्हणून. तर त्या पेशंटसोबत जो एक दुसरा व्यक्ती होता, गोकुळ झा म्हणून त्या व्यक्तीचं असं नाव आम्हाला समजलेलं आहे. तर त्या व्यक्तीने मला शिव्यागाळी केल्या. मी फक्त त्याला एवढंच बोलली की सर तुमचा नंबर नाही आहे, तुमचा नंबर यायला टाईम आहे, नंबर आला तर मी तुम्हाला आतमध्ये पाठवेल.
पाठवायचं.
यात माझी काय चुकी आहे? यात माझी काय चुकी नसताना त्याला मान त्यांनी मला आई आईवरनं शिव्यागाळी केल्या व नंतर माझ्यावर मारहाणीचा दावासुद्धा केला. तर पेशंटनी त्याला पकडून बाहेरसुद्धा नेले, तरी त्यांनी परत येऊन मला केस ओढून बाहेर दरवाजापर्यंत नेलं. परत माझ्यावर लाथाबुक्कींनी मारहाण केलं. वाटलंच त्याच्या पायाचे निशाण पण माझ्या टी शर्टवर पण आहेत. तर असं तर चालत राहिलं तर कसं होणार? यात माझी काही चुकी नसताना सुद्धा त्यांनी मला मारहाण केली.
पोलिसांकडे आपण काय कंप्लेंट केली?
मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्याची तक्रारसुद्धा केली, तर त्यांचा अजून काय रिस्पॉन्स आला नाही. तर आमची एकच अट आहे की त्याला आमच्यासमोर हजर करा.